नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर. पंढरपुरात मोबाईल चोर गजाआड, गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कारवाई. गतवर्षीच्या आषाढी यात्रा कालावधीत भाविकांचे मोबाईल चोरणाऱ्या दोघांना गजाआड करून त्यांच्याकडून तब्बल पाच लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचे पासष्ट मोबाईल हस्तगत करण्यात आले. ही कामगिरी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने केली. याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सर देशपांडे साहेब यांनी सोमवारी येथे दिली. धर्मपाल वसंत सावंत राहणार आंबेडकर नगर व अमीर भारत शिंदे राहणार पारधी वस्ती, टाकळी रोड, पंढरपूर अशी कारवाई झालेल्या दोघांची नावे आहेत. आषाढी वारी यात्रा काळात मोबाईल चोरी शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. गुन्हे प्रकटीकरण सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ यांनी विशेष पथके नियुक्त केली होती. या पथकांनी त्या त्या ठिकाणावर बारकाईने लक्ष ठेवून तसेच गोपनीय माहिती संकलित केली होती. यामध्ये धर्मपाल सावंत व अमीर शिंदे हे दोघे संशयित रात्रीच्या वेळी येथे चोरीचे मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याचं पोलिसांना समजलं होतं. त्यानुसार त्यांनी सापळा रचून या दोघांना ताब्यात घेतले. उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ, सहाय्यक फौजदार राजेश गोसावी, नागनाथ कदम, हवालदार बिपिन चंद्र ढेरे, सूरज हेंबाडे, योगेश नरळे, प्रसाद आवटी, शरद कदम, राकेश लोहार, सचिन इंगळे, शहाजी कांबळे, समाधान माने यांच्या पथकाने ही कारवाई केली. पंढरपूर प्रतिनिधी ज्योतिराम कांबळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.